नमस्कार मित्रांनो, प्रगती चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र सार्वजनिक विभाग भरती MAHA PWD 2024 यांचे जे व्हेरी IMP question आहे, या व्हिडिओमध्ये आपण इथे बघणार आहोत. तर चला क्वेश्चन सुरू करूया. तर पहिला क्वेश्चन आहे, जैतापूर अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जैतापूर अणुविद्युत प्रकल्प हा रत्नागिरी या जिल्ह्यात आहे. तर क्वेश्चन क्रमांक दुसरा बघा मित्रांनो, मयुरेश्वर येथील अभयारण्य कोणत्या पक्षासाठी प्रसिद्ध आहे? तर मयुरेश्वर येथील अभयारण्य हे मोर या पक्षासाठी प्रसिद्ध आहे. क्वेश्चन क्रमांक तिसरा, कल्याण सोना कोणत्या धान्याची जात आहे? तर कल्याण सोना ही गहू या धान्याची जात आहे. क्वेश्चन क्रमांक चौथा, महाराष्ट्राचे पठार कोणत्या खडकापासून बनले आहे? तर महाराष्ट्राचे जे पठार आहे ते बेसाल्ट या खडकापासून बनले आहे. क्वेश्चन क्रमांक 5, कान्होजी आंग्रे यांचे स्मारक कोठे आहे? तर कान्होजी आंग्रे यांचे स्मारक अलिबाग जिल्ह्यात आहेत. क्वेश्चन क्रमांक 6, NSG म्हणजे काय? तर NSG म्हणजे नॅशनल सिक्युरिटी गार्ड. क्वेश्चन क्रमांक 7, विधिमंडळात अर्थसंकल्प कोण सादर करतो? तर विधिमंडळात अर्थसंकल्प हा अर्थमंत्री हे सादर करतात. क्वेश्चन क्रमांक 8, लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? तर लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान हे लोकसभा अध्यक्ष भूषवितात. क्वेश्चन क्रमांक 9, प्रार्थना समाजाने समाज प्रबोधनासाठी टिंबटिंब हे वृत्तपत्र सुरू केले. तर समाज प्रबोधनासाठी प्रार्थना समाजाने सुबोध पत्रिका हे वृत्तपत्र सुरू केले. क्वेश्चन क्रमांक 10, पंचशील तत्वाचे जनक कोण आहे? तर पंचशील तत्वाचे जनक पंडित जवाहरलाल नेहरू. क्वेश्चन क्रमांक 11 बघा मित्रांनो, पांडुरंग महादेव हे नाव कोणाचे आहे? तर पांडुरंग महादेव हे नाव सेनापती बापट यांचे आहे. क्वेश्चन क्रमांक 12 बघा, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणी केली? तर राष्ट्रीय काँग्रेसची जी स्थापना आहे ती ॲलम ह्यूम यांनी केली 1885मध्ये.
क्वेश्चन क्रमांक 13 बघा, भारतामध्ये टपाल व तार सेवा कोणाच्या काळात सुरू झाली? तर भारतामध्ये टपाल व तार लॉर्ड डलहौसी यांच्या काळामध्ये सुरू झाली. कधी झाली ती? 1848 ते 1856 या काळात. क्वेश्चन क्रमांक 14, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप हे कोणी म्हटले आहे? तर संत रामदास यांनी म्हटले आहे. त्यांची जन्मभूमी जालना जिल्ह्यातील जामसमर्थ येथे त्यांची जन्मभूमी आहे. क्वेश्चन क्रमांक 15वा बघा मित्रांनो, पश्चिम बंगाल या राज्यात रामकृष्ण मठची स्थापना कोणी केली? तर पश्चिम बंगालमध्ये रामकृष्ण मठची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रश्नांचा संच मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, तसेच कमेंटसुद्धा करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज करून कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.